फ्रेंड, गुड इव्हनिंग. कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर बरेच दिवस झालं सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे की माझे व्हिडिओ का येत नाही, का येत नाही. त्याचं कारण म्हणजे खूप सिरियस कारण आहे. आजकाल कसं झालंय, ह्या हॉटेलला काम करून वेटरकी करू करू फार माझी बॉडी एवढी स्लिम होऊन गेली, इतकी स्लिम झाली की बस असं वाटायला लागलं मी कॉलेज कुमारी आहे. ते तर सोडा, पण माझी तब्येत एवढी डाऊन होईल एवढी की आत्ता सध्या ड्युटीवर जायचं असं फाशीला दिल्यासारखं होईल, इतकं वैताग आलाय. मी शूटला पण गेले होते आता आमच्या आपल्या अंबेजोगाईमध्ये, ह्याला काय म्हणतात, मुकुंदराज, मुकुंदराज कुणाकोणाला माहीत असेल त्यांनी कमेंट करा. त्या एरियामध्ये गेलते, पण जाऊन सध्या मला ब्लॉग शूट करायची इच्छाच होईना झाली. काय माहिती असं माझी सवय मोडत चालली का काय, मला काही कळत नाहीये. असं वाटायला लागले मी चॅनेल चालवतेस का नाही की एवढं म्हणजे हे वाटायला लागले मला ह्याच्या बाबतीत, व्हिडिओच्या बाबतीत. तर <laughs> कोण कोण माझ्या व्हिडिओची वाट बघते, कोणाकोणाला व्हिडिओ आवडते त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि आता पण मला ड्युटीवर जायचा टाईम झालेला आहे. आता म्हणलं थोडंसं तुमच्यासोबत गप्पा माराव्या आणि व्हिडिओ एंड करावा. तर काय ना, आजचा विषय व्हिडिओ काढायचा असा होता की माझ्या नवऱ्याला मी लई कॉल केले की त्याचे डॉक्युमेंट्स लागणार आहेत तिथं आणखीन शाळेसाठी. आता भांडण तंडण बाजूला ठेवून किमान लेकरांच्या डॉक्युमेंट्स तरी बघायला पाहिजे का नाही सांगा तुम्ही. आता कायदेशीर प्रक्रिया केली, सगळ्या गोष्टी करून जर त्या माणसाला काही फरक पडत नाही तर माणुसकीच्या नात्यानं कुठंतरी माणुसकी, आपले रक्तमासाचे लेकरं, किमान लेकरांसाठी तरी डॉक्युमेंट्स देणं गरजेचं आहे का नाही तुम्ही सांगा मला. लेकरं तर मी जगवायले, त्यानं जन्म दिला, माझ्यासोबत लग्न केलं आणि मला इथंच ठेवून दिलं, पण त्यांचा सांभाळ मी वैयक्तिक करायले, काम करते, रात्रंदिवस कामाला पळते. असं वाटतंय की आराम करावं, तरी पण आराम करायला भेटत नाही, कारण सुट्ट्या आपल्या मनावर नसतात. आणि असंही मला वॉर्निंग दिलेली आहे की सुट्ट्या बिट्ट्या जास्त घ्यायच्या नाहीत म्हणून. मग सगळं आपल्याच मनासारखं कुणी ऐकू शकत नाही. नोकरी म्हणजे आपल्याला दुसऱ्याचा गुलाम होऊन जगावं लागते, हे तर तुम्हाला माहीत आहे. तर त्यासाठी मला मी ह्याचे लेकरं सांभाळले, मुलगी 11 वर्षाची झाली, मुलगा झाला, अजून 15 म्हणजे 3-4 वर्षामध्ये त्यांना सगळं काही समज येतीच म्हणायचं, म्हणजे हातालाच आले थोडक्यामध्ये. तर ह्या मूर्ख माणसाला एवढं अक्कल नसून का डॉक्युमेंट्स देऊन आणि नाही देऊन काय साध्य करणार आहे हा माणूस? त्याचं आधार कार्ड, त्याचे काय मतदान कार्ड, कास्ट सर्टिफिकेट अशा ज्या गोष्टी आहेत त्या शाळेसाठी लागत नाहीत का सांगा तुम्ही? ठीक आहे, मी शिकलेली नाही, माझं आयुष्य चाललंय कसं तरी, एखादी मी बी सर्व्हिसला लागले असते. तसं माझा बाप आहे जिवंत आणि माझ्या बापाचंच नाव आहे, बापाच्याच नावानं मी प्रसिद्ध आहे, पुष्पा महादेव धायगुडे. धायगुडे ह्याच नावाने लोक मला ओळखते, त्याच्या नावाने कोण ओळखत पण नाही आहे मला, कारण मी त्याचं नाव माझ्या पाठीमागं लावलं नाही, पण त्याच्या लेकराच्या पाठीमागं मात्र नक्की लावले. त्याचे लेकर आहेत त्यामुळे त्याचा सन्मान त्याला देऊन टाकलाय. त्याला वाटतंय की मी त्याचं नाव जोडलं लेकरांच्या पाठीमागं की प्रॉपर्टीसाठी, असं काही नाही आहे, अधिकार त्याचा आहे म्हणून मी त्यांचं नाव जोडलेलं आहे लेकरांच्या पाठीमागं. पण जर ह्या माणसाला वाटत असतं कुठंतरी की बुवा लेकरांसाठी द्यावं म्हणून, डॉक्युमेंट्समध्ये ह्याच्या आहे तेवढी प्रॉपर्टी चाललेली नाही का? नाही ना. काय एखाद्याला छळावं, काय एखाद्याला त्रास द्यावा? मला वाटतंय दुश्मनापेक्षाही दुश्मन बनला. मला तर असं कधी कधी भास व्हायला की तो दुश्मनच होता आदल्या जन्मीचा, त्यामुळेच ह्याने असं काही वागला माझ्यासोबत. आणि त्याला वाटायला लागलंय की घटस्फोट बी द्यायचा नाही आणि प्रॉपर्टी बी द्यायची नाही आणि काहीच द्यायचं नाही, डायरेक्टली असंच हिनं सोडून दिलं पाहिजे कदरून, असं त्यानं वैयक्तिक ठरवलंय. आणि दुसरं पण लग्न केलंय, त्याची ती बायको दुसरी आहे ना, त्याच्यापाशी आहे. पण माझं काय मत होतं, करे नका लग्न, पण लेकरांचे डॉक्युमेंट्स तरी द्यावं. प्रॉपर्टीचा हक्क तर देऊ वाटाना, मुळावर येईलय, जमीन जायदाद चालली ह्याची, ह्याचा एक हक्क चाललाय, हिला का म्हण द्यायचं, हिच्या लेकरांना का म्हण द्यायचं, माझे लेकरच नाही, असे त्याचे खालच्या थराचे विचार आहेत. तर मला काय म्हणायचंय, विचार कसे बी असू द्या, पण तुम्ही एकाच अँगलला विचार करायला, एका अँगलला विचार करायला का तुम्ही तुमच्या लेकरांचं कसं होईल, किंवा उद्या जर ते कुठल्या तरी मोठ्या पोस्टवरती नोकरीवरती जात असतील तर त्यांना किती अडथळे येतील. मग आपल्या एका कागदामुळे जर एखाद्याचं आयुष्य बरबाद होत असेल तर आपण का थांबवायचं? मीच जर त्याच्या जागेवर असते आणि आज बी प्रत्येक गोष्टीसाठी मी उतरायला तयार आहे, फक्त त्याच्या घरी जायचं सोडून घटस्फोट प्रॉपर्टी जितकी आम्हाला येईन कायदेशीर तितकीच मी घ्यायला तयार आहे. ती बी मला लेकरं नसते तर मी माझा पसारा, माझा हुंडा, माझं काय माझ्या बापानं दिलं ना मी त्याला दान केलं असतं. पण माझ्या लेकरांसाठी मला कुठंतरी झटायचं आलंय, कारण माझे लेकरं आहेत, मी त्यांचा विचार करते. माझी मुलगी तर एवढी टॉपर आहे, हुशार आहे की तिला प्रॉपर्टी, तीच माझी प्रॉपर्टी, तीच माझा खरा दागिना आहे, ते सर्वस्व आहे ते माझं. त्याला ह्या गोष्टीचा कधी हे वाटलं नाही की यार लेकरांसाठी बोलावं, लेकरांसाठी कॉल करावा. ते फोन केला की तुम्ही रेकॉर्डिंग ऐकले असते आणि कसलं घाण घाण बोलते, तू असली, तू फालतू, तू वकटी, तू बोकार, काय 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 नाची, असं असे शब्द वापरले जाते. तर अर्वाच्य भाषेमध्ये मला शिवीगाळ होती, पण स्वतःच्या लेकरांचा कधीच विचार नाही केला, आपले लेकरं कसे आहेत, कोण्या अवस्थेत जगायलेत किंवा कसं असेल. हे आमचे रील्स वगैरे बनवून त्यांना वाटते आम्ही खूप आनंदी आहे. आणि जे कधी मी दुःख व्यक्त करते ना त्या टायमाला अशा गुदगुल्या होतात ना त्यांना, त्यांना वाटते हां हिचं बघा, हिचं काय खरं आहे, हिचे किती हाल आहेत, कसली बेकार जिंदगी होई तिची, म्हणून त्यांना लय गुदगुले होतात, लय भारी वाटते त्यांनी म्हणून पण तसं दाखवले. त्यासाठी मी व्हिडिओ बनवायची टाळाटाळी करायला लागले त्या विषयावर, माझ्या पर्सनल विषयावर. तसं तर मीच त्यांच्यापेक्षा मोठी आहे मला असं वाटतंय. मी कष्टानं इज्जतीनं दोन घास खाते. त्याचं म्हणणं आहे की माझ्या गावातली लोकं त्यांना कॉल करून सांगतात मी लय बिघडली, मी लय वाया गेली, मी लय असली छपरी. आता कुणाच्या आईच्या म्हणजे कुणाच्या आईच्या नवऱ्याला जोर उठलाय मला माहीत नाही सांगायला, आता त्याच्या त्या जीवाला माहिती कोण सांगायला ती, पण सांगू द्या. त्यांच्या पण पाठीपोटी लेकी बाळा आहेत गाववाल्यांच्या बी. तुम्हाला सांगायचं तर सांगत राहा बिनधास्त, असं बी तसं बी त्याचं माझं नातं तुटलेलंच आहे आणि कायम तुटणार आणि तुटलेलंच आहे फायनल. माझा तर निर्णय फक्त एंड करायचं आहे, बाकी काहीच नाही आहे मला. पण फक्त माझं म्हणणं आहे एकच, मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक सांगायचं आहे, माझं मी त्या विषयावर का बोलते की त्याच्याकडं माझ्या काही गोष्टी आहेत, म्हणजे लेकरं तर त्याच्या नावचे, ह्या लेकरांना दुसरं कोण नाव देणार आहे तुम्ही सांगा? देऊ शकते का असं कोणी त्याचं नाव? नाही देऊ शकत ना. आणि ह्याला वाटतंय की ह्याची शेत आहे, ह्याची जमीन जुमला आहे, हिला का द्यायचं? मग माझं नाव बी द्यायचं नाही, माझे कागद बी द्यायचे नाहीत आणि माझं काहीच द्यायचं नाही, कशी का झक मारी ना तिकडं, असं त्याचं म्हणणं आहे. म्हणून मला ह्या विषयावर बोलावं लागतंय की हे चुकतंय. त्या निष्पाप मुलांना एवढी मोठी शिक्षा कशामुळे देतोय हा माणूस? त्यांना म्हणजे ह्याच्या डॉक्युमेंट्समुळे त्याला किती अडथळे येतात, एवढ्या अडथळे सहन करायची ताकद आता माझी तर राहिली नाही आहे. कायदेशीर कारवाई केलेलीच आहे त्या गोष्टीवर, परंतु ह्या गोष्टीत सक्सेस होणं खूप कठीण आहे. कठीण म्हणजे खूप वेळ लागणार. हे सरकारी काम 12 महिने थांब, कोर्ट कचेरी म्हणजे जोक नाही आहे. आणि आजकाल कोर्ट सगळं विकलेलंच आहे म्हणायचं, कारण जर तसं काय असतं तर कदाचित निराधार स्त्रियाला लवकरात लवकर न्याय भेटला असता. तसं आम्हाला न्याय भेटलेला नाही आहे, काही असो बरं, माझ्या त्या निष्पाप लेकरांना पण न्याय भेटलेला नाही आहे. ठीक आहे, तर ह्या ह्या चुतियानं कागदपत्र दिले नाहीत आम्हाला, कुठलेच कागद दिलेले नाही आहेत, तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला कितपत योग्य वाटते सांगा हे. भले मी व्हिडिओ काढू द्या, नाचू द्या, 7-8 वर्ष झालं तो माझ्यापाशी नाही आणि मी त्याच्यापाशी नाही, त्यामुळे आम्ही एकमेकांना म्हणजे संबंधच राहिल्यासारखं नाही. नाव घेणं सध्या कठीण आहे, पण एखाद्याचं आयुष्य लाईफ बरबाद करत असेल किंवा केली असेल तर बोलणं योग्य पण आहे मला असं वाटते. मी मर्द आहे म्हणून जीवन जगते, दोन लेकरं सांभाळत, पण ते छक्का आहे म्हणून त्याला लेकरं पण सांभाळता येत नाही किंवा त्याला फक्त लोकांचं वाटोळं कसं करायचं एवढंच माहिती आहे. तर बाळूमामा तुला बघून घेईन रे भाड्या, बाळूमामा बघून घेईन की तू किती वाईट करतोयस तू तुझ्या लेकरासोबत, त्यांना एक कागद नाही देऊन. त्यांच्या तयारीनं ते खूप स्ट्रॉंग झालेत, खूप म्हणजे खूप हुशार आहेत. तू त्याची बरोबरी सध्या करू शकत नाही किंवा तुला शंका सध्या नाही किंवा कल्पना सध्या नाही त्या गोष्टीची, एवढं ध्यानात ठेव. पब्लिक चला, तुम्हाला काय वाटतंय तुम्ही नक्कीच मला मार्गदर्शन करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.